शहादा तालुक्यातील दरा फाट्याजवळ भीषण अपघात. भरधाव कारची आयशर वाहनाला जोरदार धडक, कार चक्काचूर. शहादा तालुक्यातील दरा फाट्याजवळ सोमवार दिनांक 4 रोजीच्या रात्रीच्या सुमारास भीषण अपघात घडला. ब्राह्मणपुरीहून येणाऱ्या एका भरधाव हुंडाई कंपनीच्या कारने रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या आयशर वाहनाला जोरदार धडक दिली. ही घटना रात्री 9:30 वाजेच्या सुमारास घडली असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघाताची तीव्रता इतकी जास्त होती की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. मात्र वेळेवर एअरबॅग उघडल्यामुळे कारमधील व्यक्तींचा जीव वाचला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. कारचा चालक अद्यापही बेपत्ता आहे. पोलिसांनी उभे असलेल्या आयशर वाहनाबद्दल चौकशी सुरू केली. रस्त्याच्या कडेला अशा प्रकारे वाहने उभे ठेवणे या अपघाताचे कारण जीव घेणे आहे. या घटनेमुळे रस्त्यावर सुरक्षितपणे वाहन चालवण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. तसेच रस्त्यावर वाहन लावताना रस्त्याच्या आजूबाजूने सुरक्षा यंत्रणा राबवावी अशी मागणी लोकांकडून होत आहे. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.